हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
तर काय असतो, ग्रामस्थांचे काही जे महत्त्वाचे विषय असतात, जे दाखले लागतात, अनेक वेळा या दाखल्यांसाठी ग्रामसेवक उपस्थित नसतात. मी सगळ्या सदस्यांना, सरपंचांना सांगेन की ग्रामस्थांच्या कुठल्याही कामाला पहिलं प्राधान्य द्या, विकास कामांना प्राधान्य द्या. या शहापुरातील एक सदस्याचं नाव घेईन, राजेश विशे म्हणून. अख्ख्या जिल्हा परिषदमध्ये पाच वर्ष फक्त मेंबर होतो, पण सगळ्यात जास्त कामं, सगळ्यात जास्त फंड हा त्या जिल्हा परिषद गटात गेला. तर याचं श्रेय त्या जिल्हा परिषद सदस्याला जातं.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, शाहू फुले आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन. आज या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत दहागाव कातबाव या ग्रामपंचायतच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन आणि या उद्घाटन प्रसंगी या मंचावर उपस्थित सन्माननीय विशे साहेब, पवारदादा, थोरात साहेब, राजू शेठ भेरे, आगरी समाजाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब खारीक, मंचावर उपस्थित भाई तारमळे, लडकूदादा पवार, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि खास करून ज्यांच्या प्रयत्नातून हे कार्यालय इथं उभं राहिलं ते या गावच्या सरपंच सविताताई झुगरे, उपसरपंच संजयदादा पवार, नयनाताई देसले, संगीताताई कोरडे, जयरामजी भांगरे, संध्याताई जामदार, छायाताई पाटील, रुपेशजी पाटील आणि इथले ग्रामविकास अधिकारी हिराकांतजी भस्कर, तसेच या गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ग्रामस्थ, माता भगिनी, आज ह्या ठिकाणी सगळ्यात पहिले उद्घाटक या नात्याने ग्रामपंचायत कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं मी आज जाहीर करतोय. आणि हे जाहीर करताना सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि या गावातील सर्व ग्रामस्थ यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देताना मी पूर्ण ग्रामपंचायत कमिटीला एवढंच सांगेन की ग्रामपंचायत कार्यालय हे गावातील एक पवित्र स्थान असतं, जिथून गावाचा खऱ्या अर्थाने विकास होतो. ग्रामस्थांना प्रत्येक गोष्टीत, मग जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सगळ्याच गोष्टी ह्या ग्रामपंचायत कार्यालयातून चालत असतात. आणि माझा विश्वासही आहे आणि तुमच्याकडून अपेक्षा देखील आहे की ज्या ज्या ग्रामस्थांच्या समस्या असतील त्या प्राधान्याने सोडवून, अनेक वेळा अशी परिस्थिती असतो, ग्रामसेवक कोण आहेत मला माहीत नाही, भास्कर साहेब कुठे आहे, रोज असता का तुम्ही? तर तुमच्यामुळे ग्रामसेवक अनेक ठिकाणी एक दोन ठिकाणी ॲडिशनल चार्ज वगैरे घेतात, तुमच्याकडेही असेल. हा, तर काय असतो, ग्रामस्थांचे काही जे महत्त्वाचे विषय असतात, जे दाखले लागतात, अनेक वेळा या दाखल्यांसाठी ग्रामसेवक उपस्थित नसतात. मी सगळ्या सदस्यांना, सरपंचांना सांगेन की ग्रामस्थांच्या कुठल्याही कामाला पहिलं प्राधान्य द्या, विकास कामांना प्राधान्य द्या. आणि खरोखरच या ग्रामपंचायत कार्यालयातून सगळ्या ग्रामस्थांना अपेक्षित असंच काम झालं पाहिजे, गावाच्या हिताचं काम झालं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीसाठी आता प्रस्तावनेमध्ये सांगितलं की या कार्यालयासाठी एक वॉल कंपाऊंडची आवश्यकता आहे. हे वॉल कंपाऊंड लवकरच होईल. फक्त एवढंच आहे का तुम्ही कोणीतरी एक व्यक्ती जे फॉलोअपमध्ये राहायचं, त्याचं कारण सांगतो. तुम्ही आज ॲप्लिकेशन दिलं, मी पुढं प्रोसिजर केली, तर त्याचा पाठपुरावा करावा लागतो. अनेक वेळा असं होतं की तुम्ही मला महिन्याभरातून फोन मारणार, परत मी संबंधित अधिकाऱ्यांना फोन मारणार, अरे बाबा कुठपर्यंत आला प्रस्ताव, मग ते मला सांगणार, पुन्हा महिन्यातून बोलणार, त्याच्यात खूप वेळ जातो. आणि मग काय असतं माहिती आहे ना, लोकांचा देखील नेत्यावरचा विश्वास उडतो. लोकांना वाटतो की यार खासदार साहेब आले बोलले पण काही काम होत नाही. परंतु असं नसतो, संपूर्ण लोकसभा क्षेत्र आहे, म्हणून तुमच्या गावचा कोणी एक व्यक्ती जो या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करेल. आणि याच्या व्यतिरिक्त शेवटी इथं जर ग्रामपंचायतला उत्पन्न नसेल तर विकास कामं ही जिल्हा परिषद, आमदार निधी, खासदार निधी किंवा इतर ज्याही काही शासनाची व्यवस्था आहे याच्यातून होती. आणि यासाठी मला माहीत आहे, मी जिल्हा परिषदला देखील सदस्य होतो. मी तर आवर्जून या शहापुरातील एक सदस्याचं नाव घेईन, राजेश विशे म्हणून. अख्ख्या जिल्हा परिषदमध्ये पाच वर्ष फक्त मेंबर होतो, पण सगळ्यात जास्त कामं, सगळ्यात जास्त फंड हा त्या जिल्हा परिषद गटात गेला. कारण याचं श्रेय त्या जिल्हा परिषद सदस्याला जातं. आणि म्हणून सरपंच, उपसरपंच यांना मी सांगेन तर तुम्ही विकास कामासाठी शंभर टक्के प्रयत्न करायचे. जीही कामं असतील, मला वाटत नाही की कुठली गोष्ट अशक्य असतो, सगळ्या गोष्टी शक्य असतात. फक्त त्याच्यासाठी आपण जीव तोडून प्रामाणिकपणे प्रयत्न करायला पाहिजे. आणि ही संधी आयुष्यात एखाद दुसऱ्या वेळेसच येतो, कारण गावचा सरपंच होणे, उपसरपंच होणे, सदस्य होणे ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्या माहितीसाठी सांगेन, मी सरपंच झालोच नाही, <laughs> परंतु मला नेहमी वाटायचं त्या सरपंच व्हायला पाहिजे. शेवटी माझा मुलगा उपसरपंच झाला, कारण महिला सरपंच निघाल्या. असो, परंतु या सगळ्यांचं सरपंच, उपसरपंच, सदस्य तुमचं खूप मोठं महत्त्व आहे, तुमच्या कामाला महत्त्व आहे. आणि म्हणून तुम्ही नक्कीच ही सगळी विकास कामं कराल. आज खरं म्हटलं तर हा प्रोग्राम रद्द केला होता. माझं दोन वाजता कार्यक्रम होता, पवार साहेबांकडे मीटिंग होती दुपारी दोन वाजता, परंतु काल अचानक पुन्हा टायमिंग चेंज केला आणि अकरा वाजताचं टायमिंग केलं. तर पवार साहेबांकडे जाताना अकराचं टायमिंग असलं तर आम्हाला पावणे अकराला पोचायला लागतं. म्हणून मी दादांना बोललो की दादा आपण पुढे ढकलूया. दादा बोलले नाही, सगळ्या पत्रिका वाटल्यात, काहीही करा पण उद्याच उद्घाटन करूया. तर आज पहिला तर मी थोडा उशिरा आलो, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतोय. तर मीही रात्री उशिरा आहे, घरी गेल्यामुळे उशिरा आलो, ही दिलगिरी व्यक्त करतोय. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमातून मी थोडं लवकर जातोय. मलाही कल्पना आहे इथं अनेक लोकांना काही ना काही बोलायचं असतो, आपलं म्हणणं मांडायचं असतं, परंतु पुढच्या वेळेस मी दादांना शब्द देईन. तर ॲक्च्युली दुपारी दोनचं टायमिंग होतं, म्हणून दादांच्या घरी जेवण देखील होतं, परंतु आज दादांना सांगितलं मग डब्बा मला द्या, मी तो घेऊन जाईन. परंतु आज पवार साहेबांसोबत मिटिंग असल्यामुळं मला नाईलाज आहे, मी सगळ्या ग्रामस्थांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतोय की त्या कारणास्तव जायचं असल्यामुळं हा कार्यक्रम मी लवकर आटोपता घेतला. परंतु एवढं नक्की आहे की पुढच्या वेळेस येताना मी कमीत कमी एक ते दोन तासासाठी नक्कीच येईन, आपलं गाऱ्हाणं देखील ऐकेन. आणि मी पुन्हा एकदा सगळ्या बॉडीला, खास करून सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांना मी नक्कीच सांगेन की महिन्यातून कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही मला नक्की भेटा, नवीन नवीन विकास कामांसाठी भेटा. हा कंपाऊंड हा तेवढा मोठा विषय नाही, परंतु इतरही काही कामं असतील तर अशा कामांसाठी भेटा. मी देखील प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, कारण मला देखील कल्पना आहे या गावातून लीड असेल किंवा संपूर्ण लोकसभा क्षेत्रातून आपण सगळ्यांनी मला मदत केली, सगळ्यांनी मला भरभरून दिलं आणि म्हणून मी आज खासदार झालोय आणि म्हणून मला अधिकार प्राप्त झाले आणि खऱ्या अर्थाने ते अधिकार तुम्ही प्राप्त करून दिल्यात आणि म्हणून साहजिकच तुमचाही माझ्यावर शंभर टक्के अधिकार आहे. तुमचाही जो विश्वास आहे त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आटोपतं घेतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.